तर नमस्कार भावा बहिणींनो, काय चाललंय तुमच्या सगळ्यांचं? बरं आहे का? बरंच असाल.
बरंच आहे की मग सगळ्यांचं.
हा, तुझं बरं आहे. तर संध्याकाळ झाले बघा, पाऊस यायला लागला आमच्याकडं बारीक बारीक, म्हणजे मोठा यायला लागला. एक हंड्रेड टोपी राहिली की रुद्रा बाहेरच,
आणली की.
तो तिथे राहिली.
मग सगळीकडे पाऊस असणारच की.
होय.
हा, सगळ्या गावाकडे पाऊस असणार.
तर लय दिवसातून भावा बहिणींना व्हिडिओ आलाय बरं का आपला. आठ दिवस झाला त्याला व्हिडिओच नव्हता.
आणि
लागलेलं काय तर काम दवाखान्याचं ते झालं, जरा टेन्शन होतं म्हणून व्हिडिओ नव्हता आला बघा भावा बहिणींनो. लाईक करा आपल्या चॅनलला, सबस्क्राईब करा. तर शॉर्टमधनंच व्हिडिओ टाकलेला दोन मिनिटाचा भावा बहिणींनो, तुम्ही बघितला, विचारलं, खरंच तुमचं खूप खूप धन्यवाद. अशी पण काय म्हणते ती घरातली सारखी काळजी करणारी पण भाऊ बहीण असं भेटायला पण नशीब लागतं बरं का. तर एवढ्या आग्रहानं तुम्ही विचारलं ताई काय झालं कृष्णाला, काय झालं कृष्णाला म्हणून बऱ्याच ताईंनी दादांनी विचारलं मला. तर खरंच तुम्ही एवढी काळजी करता, तुमच्या सगळ्यांचं खरंच धन्यवाद बरं का, मनापासून धन्यवाद. तर काय नाही, असंच बघा लागलं होतं, काय करायचं असतं तर भोग नशिबाचं ती भोगायला लागतात आणि जास्त करून गरिबाच्याच मागं भोग असतात, मोठ्याच्या मागं नसतात लागत. मोठ्याच्या मागं भिकार पण लागतं आणि गरिबांच्याच मागं असं भोग लागतात. असती परीक्षा देव पण घेतो, पास होतंय का काय होतंय. हाय चालू, आपण पण पास होतच चाललोय बघा परीक्षेत. आलेल्या संकटांना तोंड द्यायचं आणि पुढं जायचं. तर जाऊ द्या, एवढं सांगायचं होतं मला. काय नाही झालता आपला थोडासा अपघात झालता म्हणायचं. चुकी तर आपली काय नव्हती बरं का भावा बहिणीनं, चुकी समोरच्याची होती. येऊन धडक देऊन गेला बघा ती माणूस. त्यामुळे जाऊ द्या, व्हायच्या गोष्टी असते त्या, होत असते त्या, हार मानायची नाही. ज्या दिवशी शेवट होईल त्या दिवशी हार मानायची असं ठरवलंय. हम्म. रुद्रा बसला आपला खुटू खुटू करत बघा इथं. तर संध्याकाळ झाली, पाऊस यायला लागलाय, पावसान तर लय दमवलंय बघा.
कितीच आहे की.
इथं बसलाय कृष्ण रुद्रा, कसा बसलाय बघा. तर इथं काही भाजी घेतली मी चिगळाची बघा, पिवळी पडली बघा. ठेव तिला कॅरी बॅग मध्ये ठेवल्यामुळं ना पिवळी पडली. काय करायचं, टेन्शन लय येतं संध्याकाळचं, काय करावं तर स्वयंपाकाला, काय करावं तर भाजी, पीठ संपलंय ज्वारीचं, गव्हाचं चपातीचं पीठ आहे, चपात्या करू वाटत नाही त्या, वाटतंय नुसता भात करावता बसावता है ना रुद्रा.
मग पिवळी पडते. मग भात तर करके नाही चपाती दोघं पैकी
खा वाटत नाही नुसता भात. चपाती करायची तर मुळावर येतंय चपात्या करायच्या. भाकरीचं पीठ असतं तर पटापटा भाकरी तर करून मोकळं होतं है ना रुद्रा.
चपाती करायची
पण काय भाकरीचंच पीठ संपलंय. भाकरीचं पीठ म्हणण्यापेक्षा ज्वारी संपली असं म्हणू आपण. ज्वारी संपली बघा, आणायची ज्वारी. आता कधी आणणं होतंय कोणास ठाऊक ज्वारी है ना रुद्रा.
आणि परत चपातीचंच पीठ संपलंय, ज्वारीचं पीठ संपल्यावर
कशाला गव्हाचं पीठ संपूस तर आणू की आपण, सगळं कशाला संपू द्यायचंय. आ
आणि सगळे एकच संपल्यावर मग
सगळं संपूच द्यायचं नाही,
आपण मागच्या वेळेस सगळंच घरातलं संपल्यावर
संपू द्यायचं नाही, आणायचं. जरा काम होतं, चटणी पण करायची बघा मला. मी मिरच्या आणल्या त्या
चटणी तर करायच लागल.
संपली चटणी है ना.
चटणी करून मग ती खायचीच की त्याला तेल ते होतो.
हम्म. सर्दी खोकला पण झाला बघा भावा बहीण, अचानक ठसका लागते. कशानं खोकला लागलाय की बघा कोरडा खोकला यायला लागलाय. रुद्रा ठेव वरती, गॅसवरच उचकाय लागलाय बघा. तर तुमच्या सगळ्यांची दिवाळी झाली असेल बघा. ह्या वर्षी काय आम्ही दिवाळी केली नाही, काय नाही काय नाही बघा. आमच्याच मागची दिवाळी चालू होती, ती दिवाळी पार पाडली आम्ही बघा. आमची चांगलीच दिवाळी झाली ह्या वेळेसची, न विसरण्याची दिवाळी झाली बघा ह्या वेळेसची.
आणि आम आणि आमच्या फटाकड्या नाही त्या झाल्या.
आनंद पण लय कामाचा नसतोय भावा बहिणींनो. मी तर आव तुम्हाला खरं सांगते बरं का, खरं म्हणजे खरं देवाची शपथ घेऊन सांगते बरं का, मी कधीच कुठल्याच सणाला म्हणजे असं बाबा साडी घ्यावी ती स्वतःला असं कधीच ठरवलं नव्हतं. आणि ह्या वेळेस कसं काय की बघा मी एवढी साडी घेतली, ती पण एवढी भारी आहे, म्हणजे आठशे साडेआठशे पर्यंतच घेतली बरं का. लय पण भारीतली नाही, पण मी कधीच घेत नाही आठशे रुपयाची सध्या मी साडी घेत नाही बरं का. ती माझ्या अंगावर कशा येत्या तशाच मी दोनशे तीनशे रुपयेवाल्या साड्या घेत असते.
पप्पानच घेऊन दिली,
माझ्याकडे लय महागाड्या साड्या नाही त्याच बरं का. असंच कोणी तर घेतलेल्या तीच आहे त्या माझ्याकडं साड्या.
पप्पाच घेऊन पप्पानच घेऊन दिली.
पण ह्या वेळेस काय की मला काय वाटलं की दिवाळी आली ती तोंडावरच, ते नवऱ्यानं साड्या आणलेली जाऊन बदलून आणली. परत पोरांना मी कपडे आणली दिवाळीची, म्हणजे आ- दिवाळी अजून दोन चार दिवस आहे म्हणताच कपडे पण आणली.
मागच्या वर्षी ते फटाक्यांचं ते व्हिडिओ काढलं की आपण.
त्यामुळं लय पण आनंद चांगला नसतोय भावा बहिणींनो. म्हणून कुठलं एवढं खास करून आनंदानं करायची तर माझी इच्छाच संपली बरं का. ते पण मी दिवाळीला फक्त एवढ्या आनंदानं करत होती, तर सण तर मी करतच नाही एवढ्या आनंदानं, फक्त दिवाळी म्हणून करते बरं का. सांडलं पोरानं पाणी, लय दमवते ती बघा. हे असं गप बस गप बस सगळ्या फरशीवर पाणी सांडलं का सगळं वल्ल वल्ल करून टाकलं बघा बघा. राहू दे ते ना, पुसू नको कृष्णा, राहू दे.
बघ त्यानं पुसक त्यानं त्यानं
सगळं बघा पोरानं का वर बसून पाणी सांडलं किचन ओट्यावरच. त्यानं पण पुसू नको, राहू दे, माझी मी पुसते.
असं तर टेन्शन देते ते भरलेला ग्लास पाडला पोरानं खाली.
चुकून पडला खेळताना. कशाला बोलतो?
काय करायचं आता? हाणून मारून येतंय का तुला? आ हाणू दे का तुला?
हा. नको.
लय वळवळ वळवळ करतो बघा. बोलायचं म्हणलं तर काय बोलू पण देत नाही ते पोरं असले ते.
नको, मारायचं नाही मला.
तर जाऊ दे भावा बहिणींनो, लाईक करा आपल्या गरीब स्वातीताईला, चॅनलला सबस्क्राईब करा. गरीबच म्हणायचं, काय करायचं, गरीबच होऊन जगायचं असते.
मग आपलं घर जे तेवढं फुटकं तुटकं मग काय,
सगळंच आमचं फुटकं तुटकं आहे बघा. ही किचनचीच रूम एवढी केली हौसनं कशी तर, नाहीतर सगळं आमचं फुटकं तुटकंच आहे.
आधीच आधी ते तिथलं केलं तर परत हे घर केलं म्हणून चांगलं नाही.
स्वयंपाक खोली तेवढी केली बघा अशी नीटनीटकी, जरा स्टाईल ती लावली, किचन वाटा पण केला असा. असू द्या.
मग असंच असतंय की वेगवेगळं.
तर चला बाय सगळ्यांना, लाईक करा चॅनलला, Subscribe करा.
Bye bye.
बाय सगळ्यांना. रुद्रानं काम लावलंय मला, पाणी सांडलंय, त्याला दाखवायचं नाही व्हिडिओमध्ये.